एका सहा वर्षाच्या मुलीला आमच्या स्त्रीरोग विभागात तपासण्यासाठी आणले. खरं तर ती बालरोग विभागात ॲडमिट होती. तिला ताप येत होता. औषधांना हवा तसा ती प्रतिसाद देत नव्हती. सोबतच तिला लघवीच्या जागी खाज येते आहे अशी तक्रार होती. तिचं नाव ताई. ताईला माझ्याकडे आणलं. ती घाबरून जोरजोरात रडायला लागली. नशिबाने माझ्याकडे त्या दिवशी चॉकलेट होते. मी शांत करण्यासाठी तिला ते दिले. चॉकलेट पाहून ती खूप खुश झाली. तिचं रडणं थांबलं. मग मी तिला विश्वासात घेतलं. मी तिला सांगितलं, मला फक्त बघू दे इन्फेक्शन, तुला कसलाही त्रास होणार नाही. तिने मला रीतसर नियमाप्रमाणे तपासणी करू दिली. तिच्यासोबत तिची आजी देखील हजर होती. मी इन्स्पेक्ट केले तेव्हा तिच्या योनीला खूप भयंकर इन्फेक्शन झाले होते. सगळा भाग लालसर झाला होता. त्याच्या बाजूने पूज देखील तयार झाला होता. तिच्यावर व्यवस्थित उपचार केले गेले. मी ताईच्या आजीला विचारलं, तिला कधीपासून असा त्रास होतो आहे? त्यांना काही माहीत नव्हते. मग त्यांना विश्वासात घेण्याचा मी प्रयत्न केला. मी म्हणाले, तुम्हाला माहीत आहे का अशा प्रकारचे इन्फेक्शन कशामुळे होतात? ती आजी माझ्याकडे गोंधळून बघायला लागली. मी विचारले, तुमच्या नातीवर कुणी काही जोर जबरदस्ती केली आहे का? आजीने नकारात्मक मान हलवली. पण ती आजी घाबरली होती आणि तिच्या चेहऱ्यावरचे तेच भाव मी टिपले. मग मी त्यांचा पिछाच धरला, पण आजी ती भली खमकी होती. ताईवर कुणी बलात्कार करतंय हे मान्य करायला ती तयार नव्हती. मग मी ताईला विचारलं. आधी ताई काहीच सांगत नव्हती. मग मी तिला म्हणाले, तू खरं सांगितलं ना तर मी तुला अजून एक चॉकलेट देईल. तेव्हा ताईने सांगितलं की शेजारचा एक मोठा माणूस येऊन तिच्या गुप्तांगांना हात लावायचा, अत्याचार करायचा, खूप त्रास व्हायचा. मी खूप रडायचे, ओरडायचे, तर तो तिला म्हणायचा की कुणाला जर सांगशील तर मी तुला मारून टाकेल. ताईने हे पण सांगितले की तो आजी आणि आजोबांना असतानाही घरी यायचा. मी आजीकडे थोडं रागातच पाहिलं तर ती आजी मला म्हणते कशी, तुम्ही पण त्या मुलीचं काय ऐकता, लहान आहे ती, तुमच्या चॉकलेटमुळे ती काही पण सांगत आहे. आता मात्र आजीचे बोलणे मला चांगलेच खटकले. मी त्यांना म्हणाले, ही काही साधी केस नाही, पोलिसांना कळवावं लागेल. ती आजी मग विनंती करायला लागली, म्हणायला लागली, कृपा करून पोलिसांना सांगू नका. नियमानुसार मी पोलिसांना कळवले. पोलीस त्यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले. तेव्हा कळाले की ताईचे आई वडील मोलमजुरी करत होते आणि मजुरीसाठी ते दोघेही दुसऱ्या गावी गेले आहेत. ताईचे हाल होऊ नये म्हणून त्यांनी तिच्या आजी आजोबांकडे तिला सोपवले होते. मग हळूच पोलिसांनी, लेडी पोलीस यांनी ताईला प्रश्न विचारायला सुरुवात केली.
आधी ती घाबरून काही बोलेना, पण मग मी तिला सांगितलं, बेटा तू घाबरू नकोस, या काकू पण तुला चॉकलेट देतील. मग ताईने पुन्हा बोलायला सुरुवात केली. शेजारचे काका येतात. तिने ज्या पद्धतीचे वर्णन केले ते तिच्यावर अधूनमधून नियमित बलात्कार होत असे. माझे आजी आजोबा जरी घरी असले तरी त्या काकांना काही म्हणत नाही. बापरे, ते ऐकून तर माझ्या अंगाला काटाच आला. वाटलं काय आयुष्य आहे हे. पोलिसांनी मग रागातच तिच्या आजीला विचारले, काय हो, काय म्हणत आहे तुमची नात? ती आजी म्हणायला लागली, तो माणूस रोज येतो, आम्हाला धमकावतो, मारून टाकेन अशी धमकी देतो. मला खरं तर काही समजत नव्हतं. इतकी विकृती, किती हा घाणेरडा प्रकार, असं जगणं असू शकतं? काय दोष त्या इवल्याशा ताईचा? या सर्व गोष्टींना कोण जबाबदार? परिस्थिती? ताईचे आई वडील, ताईचे आजी आजोबा की त्या नराधमावर केस झाली, त्याला शिक्षा झाली. पण खरं सांगा, त्याला शिक्षा मिळाल्याने प्रश्न सुटला का हो? भलेही कायद्याच्या बाबतीत तिला न्याय मिळाला असेल, पण तिचं बालपण तिचं बालपणाचं काय? व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा.